Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत, आजचा आपला व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो आहे आपल्या दातांचे सर्व प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी मी एक छान असा घरगुती उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमच्या दातांचा पिवळेपणा जो आहे तो तरी कमी होणारच आहे, त्याचबरोबर तुमच्या हिरड्यातून रक्त येणे किंवा तुमच्या हिरड्यांना सूज येणे, तसेच आपल्या तोंडातून दुर्गंधी येणे, दातदुखी किंवा हिरडेदुखी, तर असे कोणतेही तुम्हाला दातांचे प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील तर नक्की हा उपाय जो मी आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर तो नक्की एकदा ट्राय करून पहा. नक्कीच तुम्हाला या उपायाने 100% फरक जो आहे तो पडणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया मी काय काय यामध्ये वस्तू किंवा काय काय पदार्थ जे आहेत ते वापरलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी सगळ्यात आधी जे घेतलेलं आहे ते सेंधव मीठ आहे. तर तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल अवेलेबल तर ते तुम्ही तुमच्याकडे कोणता अवेलेबल आहे ते देखील घेऊ शकता. तर बघा, मीठ जे आहे ते एक नैसर्गिक जंतुनाशक आहे, जे तोंडातील बॅक्टेरिया जे आहे ते कमी करण्यास मदत करते. तसेच बघा, बऱ्याच जणांना तोंडामध्ये फोड येतात तर ते कमी करण्याचे देखील काम मीठ करते. तसेच हिरड्यांना सूज येते तर ते देखील कमी करण्यास इथं मीठ जे आहे ते आपल्याला खूप जास्त प्रमाणात मदत करणार आहे. त्यानंतर मी इथं चिमूटभर हळद जी आहे ती घेतलेली आहे. तर हळदीमध्ये ना अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ते देखील आपल्या हिरड्यांची सूज किंवा हिरड्यातून दातातून रक्त येणे ते कमी करते. तसेच दातांचा पिवळेपणा जो कमी आहे ते देखील कमी करण्यास हळद मदत करणार आहे. तर पुढची जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे लवंगाची पावडर आपल्याला लागणार आहे. तर माझ्याकडे पावडर अवेलेबल नव्हती, तर मी लवंग जे आहे 3 लवंग घेतलेले होते. तर मी लवंग जे आहे ते बारीक करून घेतलेले आहे. तर तुमच्याकडे पूड अवेलेबल असेल तर तुम्ही पूड देखील वापरू शकता. तर बघा, आपली दाढ दुखायला लागली तर आपण दातामध्ये लवंग धरतो, तर दातांसाठी लवंग जे आहे ती खूप उपयोगी आहे. लवंगामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतो, जो आपल्या दातांमधील जीवाणू तसेच जंतूंना मारतो आणि आपल्या दातांना मजबूत करण्याचं काम जे आहे ते लवंग करणार आहे. तसेच दातांमध्ये सुधारणा होण्याचे, आपल्या दातांना जर कीड लागत असेल तर ते देखील कमी करण्याचे काम लवंग करणार आहे. त्यानंतर लास्टला मी इथं मोहरीचं तेल घेतलेलं आहे थोडं. तर आता तुम्ही म्हणाल मोहरीचं तेल का वापरलेलं आहे, तर मोहरीच्या तेलामध्ये अँटीमायक्रोबियल हा गुणधर्म खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे आपल्या हिरड्या ज्या आहेत ते मजबूत होतात.
तसेच दातांचा पिवळेपणा जो आहे तो कमी करण्यासाठी इथं मोहरीचं तेल जे आहे ते नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या तोंडात जे चट्टे पडतात किंवा त्याला तोंड येणे असे म्हणतात, तर ते देखील कमी करण्याचं काम इथं मोहरीचं तेल करणार आहे. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण तुम्ही रोज जो ब्रश यूज करता तो देखील घेऊ शकता किंवा सेपरेट या मिश्रणासाठी तुम्ही दुसरा देखील ब्रश यूज करू शकता. तर आता ही मी जी पेस्ट बनवलेली आहे किंवा हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते असं व्यवस्थित ब्रशवरती लावून घ्या. तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच ट्राय करायचा असेल, तुम्हाला कोणताही दातांचा प्रॉब्लेम असेल तरी. रोज हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा नाही. आठवड्यातून तुम्ही एकदा किंवा दोनदाच हा उपाय नक्की ट्राय करून पहा एकदा. तर बघा, अशा पद्धतीनं ब्रशला मिश्रण लावून घ्या. त्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीनं ब्रश जो आहे तुम्ही रोज जसा ब्रश करता त्या पद्धतीनं ब्रश करून घ्या. दात स्वच्छ घासून घ्या. याच्या एक दोन वापरातच तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणार आहे.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला देखील तुमच्या दातांच्या काही समस्या असतील, काही त्रास होत असतील तर एकदा ट्राय करून पहा. नक्कीच तुम्हाला या उपायाने 100% रिझल्ट जो आहे तो भेटेल. आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. Thank you.